नमस्कार लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे प्रतिनिधी उमेश हर्षवाल यांचे बातमीपत्र पहा पुढील बातम्या भारत माता की खूप खूप धन्यवाद उनके बाद, बाद। रंजना जी और शिल्पा जनानी अपने निराड मंडल अध्यक्ष अनिल विनानी जी का सन्मान करेंगे रंजना जी आप स्टेज पर आइए और शिल्पा जनानी से गुजारिश करेंगे आप स्टेज पर आइए और मंडल अध्यक्ष अनिल विनानी जी का यहाँ पर बहुमान कीजिए

यांचे हस्ते संपन्न झाले यावेळी प्रभाग एकोणीस मधील नवनियुक्त प्रभारी प्रशांत दळवी महिला अध्यक्षा तसेच भाजपाचे आजी माजी नगराध्यक्ष व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी मान्यवरांची भाषणे झाली भाजपाच्या कार्यकर्त्यांनी अबकी बार सत्तर पार आणि मागील काँग्रेसच्या चार नगरसेवकांचा सुपडा साफ करण्याचा निर्धार मतदारांनी केला यावेळी शेवटी आभार मानून कार्यक्रम संपल्याचे घोषित करण्यात आले आपण एक राहण्यासाठी चॅनेल लाईक व सबस्क्राईब करा धन्यवाद